बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वनताराला मोठा झटका. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओंकार हत्तीला नैसर्गिक अधिवासातच ठेवण्याचा निर्णय उच्चाधिकार समितीनं कायम ठेवलाय. प्राणीप्रेमी यांनी केलेल्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर मुंबई न्यायालयाच्या उच्चाधिकार समितीनं दिलेला हा महत्त्वपूर्ण आदेश निर्णायक ठरलाय. उच्च समितीनं दिलेल्या आदेशात ओंकारला कुठल्याही खाजगी सुविधेत न पाठवता पकडल्यानंतर फक्त महाराष्ट्र वन विभागाच्या ताब्यातील सरकारी आणि सुरक्षित अधिवासातच ठेवावं असा स्पष्ट निर्देश दिला आहे. या निर्णयामुळे ओंकार रक्षणासाठी लढणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. महाराष्ट्रातील सरकारी पुनर्वसन केंद्रात ठेवायचं की दीर्घकाळ काळजीसाठी सुरक्षित सुविधेत ठेवायचं याचा अंतिम निर्णय वैद्यकीय अहवाल, त्याच्या असलेल्या हालचालींचा अभ्यास आणि तज्ज्ञांच्या मतानुसार दोन आठवड्यानंतर दिला जाईल. ओंकारला पकडल्यानंतर पशुवैद्यकीय डॉक्टरांची उपलब्धता, मूलभूत पायाभूत सुविधा तसंच चोवीस तास वनपथकाचं निरीक्षण अनिवार्य आहे. खाजगी प्रकल्पांवर अवलंबून राहणं धोकादायक असल्याचं समितीनं नमूद केलंय. ओंकारला सुरक्षित सरकारी अधिवासात ठेवण्याच्या निर्णयामुळे पेच निर्माण झालाय. ओंकारला पश्चिम घाटातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, राधानगरी अभयारण्य किंवा तिलारी संवर्धन क्षेत्रात स्थलांतरित करण्याची मागणी केली आहे. तसंच यापूर्वी कोल्हापूर सर्किट बेंचनं ओंकारला वनतारात पाठवण्याचे निर्देश दिले होते. मात्र उच्चाधिकार समितीनं हा आदेश रद्द करून ओंकारला नैसर्गिक अधिवासातच ठेवण्याचा निर्णय कायम ठेवला. सध्या ओंकार गोवा येथील तोरसे इथं गेल्या दोन दिवसापासून थांबलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र आणि गोवा वन विभाग दोघांसमोर सुद्धा समन्वयाचं आव्हान उभं राहिलंय. नागरिक आणि पर्यावरणप्रेमी आता समितीकडून होणाऱ्या अंतिम निर्णयाकडे डोळे लावून बसले आहेत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.